ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एशियन न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी अनिस अहमद. पाहूया ठळक बातम्या.
विराट राष्ट्रीय लोकमंच कौन्सिल हिंगोलीच्या वतीने हिंगोली जिल्ह्यास नव्याने रुजू झालेले नूतन जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांचे स्वागत संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष शेख नईम शेखलाल यांच्या हस्ते शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी गोयल यांना कोणत्या बाबी काम करीत आहेत, त्या करत असलेल्या कामाबद्दल परिचय देऊन हिंगोली जिल्ह्यातील समस्या व शिक्षणातील भ्रष्टाचार, जलजीवन मिशनमधील भ्रष्टाचार, वाळू माफिया, अन्नधान्य माफिया इत्यादी अनेक समस्या मांडण्यात आल्या. यावेळी जिल्हाधिकारी गोयल यांनी सर्व प्रश्न मार्गी लावण्यासाठी आश्वस्त केले. यावेळी सोबत शेख नईम शेखलाल सोबत शेख नफीस पैलवान, जिल्हाध्यक्ष शेख बासित, उपाध्यक्ष शेख आवेज, जिल्हा प्रमुख महासचिव शेख शाहनवाज, महासचिव सतीश लोणकर, प्राध्यापक सचिव संदीप भुक्तर, शहराध्यक्ष पठाण साजिद खान, पठाण रऊफ खान, युवक अध्यक्ष मोहम्मद आमेर बागवान, सय्यद गौस, मोहम्मद परवेज, मोहम्मद तौहेद, मोहम्मद निसार, मोहम्मद अफजल, पठाण युसुफ खान, गुड्डू, कलीम खान आदी अनेक पदाधिकारी व स्वयंसेवक उपस्थित होते. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.